श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता गणपती विसर्जनानंतर लगेचच दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष हा सुरू होतो आणि आता लवकरच हा पितृपक्ष सुरू होणार आहे. ज्याप्रमाणे गणपती बाप्पा हे दहा दिवस आपल्याकडे असतात आणि नऊ दिवसांचं नवरात्र आपण हे साजरं करतो, त्याचप्रमाणे आपल्या पितरांसाठी सुद्धा काही विशेष खास पंधरा दिवस हे राखून ठेवण्यात आलेले आहे आणि या दिवसांमध्ये आपण आपल्या पितरांची सेवाही करत असतो. आपल्या पितरांच्या सेवेसाठीच हे खास पंधरा दिवस हे राखून ठेवण्यात आलेले आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला मोठे महत्त्व आहे. आपल्या पितरांना किंवा पूर्वजांना तृप्त करण्यासाठी आपण या पितृपक्षामध्ये श्राद्ध हे करत असतो. आपल्या पितरांचे आशीर्वाद घेण्यासाठी हिंदू कालगणनेनुसार वर्षातून एक पंधरवाडा पितृपक्ष म्हणून मानला गेला आहे. हिंदू कालगणनेनुसार भाद्रपद पौर्णिमेपासून तर अमावस्येपर्यंतचा काळ हा पितृपक्ष म्हणून मानला जातो. या काळामध्ये आपण आपल्या पितरांचे श्राद्ध हे घालत असतो. या पितृपक्षाच्या काळात आपल्या पूर्वजांचे स्मरण आपण करतो आणि त्यांची पूजाही करत असतो. त्यांच्यासाठी श्राद्धविधी आपण करतो. हिंदू धर्मामध्ये श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. श्राद्ध म्हणजेच भक्तिभावाने केलेला पूजाविधी, ज्यामुळे पितरांना समाधान मिळतं. आणि असं म्हटलं जातं की पितृपक्षादरम्यान सर्व पूर्वज हे आपल्या पृथ्वीच्या जगामध्ये येत असतात. या संपूर्ण पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये आपले पितर हे पृथ्वीवर आपल्या या जगामध्ये येत असतात आणि आपापल्या कुटुंबातील लोकांना, आपापल्या कुटुंबातील सदस्यांना ते भरभरून आशीर्वाद देत असतात. पितृपक्षादरम्यान पूर्वज त्यांच्या मुलांनी त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान इत्यादी करण्याची अपेक्षा करतात, कारण ते या कृतींनी संतुष्ट होत असतात. तृप्त झाल्यावर आपल्या मुलांना आशीर्वाद देऊन ते आपल्या जगामध्ये परत जातात. पण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध, तर्पण, पिंडदान विधी करण्यासोबतच पितरांची सेवा करण्यासोबतच काही महत्त्वाचे नियम हे सुद्धा पाळणे अत्यंत आवश्यक आणि बंधनकारक आहे. असे काही महत्त्वाचे नियम आहेत की जे आपल्याला या पितृपक्षामध्ये पाळायचेच आहेत. या संपूर्ण पंधरा दिवसांच्या पितृपक्षामध्ये काय करावं आणि काय करू नये याबद्दल सुद्धा शास्त्रामध्ये विशेष महत्त्वाचे नियम हे सांगितले गेलेले आहेत. एकीकडे आपण आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळावा याकरता या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांचं स्मरण करतो, त्यांचं श्राद्धविधी हे करतो. पण जर हे काही महत्त्वपूर्ण नियम जर आपण या काळामध्ये पाळले नाही तर आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळण्याऐवजीच आपले पितर हे आपल्यावर रागावू शकतात आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळण्याऐवजी आपल्याला त्यांचा रोष हा पत्करावा लागू शकतो. त्यामुळे हे काही अत्यंत महत्त्वाचे नियम आपल्याला या संपूर्ण पितृपक्षामध्ये पाळायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आपल्याला या संपूर्ण पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये कोणते महत्त्वाचे नियम हे पाळायचे आहेत आणि या संपूर्ण पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी या आपल्याला करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी या करायच्या नाही आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
म्हणजेच तुम्हाला सुद्धा पितृपक्षामध्ये कोणते नियम पाळायचे आहेत, कोणत्या चुका या करायची नाही आहेत याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. आणि त्या चुका याआधी जर तुमच्याकडून झाल्या असतील तर या पितृपक्षामध्ये तुमच्याकडनं त्या चुका या होणार नाहीत आणि तुमच्या पितरांचा संपूर्णपणे आशीर्वाद तुम्हाला या पितृपक्षामध्ये मिळेल. आपण खूप देवपूजा केली आणि जर आपण आपल्या पितरांचे स्मरण केले नाही, त्यांचे श्राद्धविधी, पिंड तर्पण इत्यादी विधी जर केले नाही, पितरांची सेवाच जर आपण केली नाही तर कितीही देवदेव केलं तरीसुद्धा आपल्याला देवांचाही आशीर्वाद मिळत नाही आणि आपल्या पितरांचा सुद्धा आशीर्वाद हा मिळत नाही. त्यामुळे आपल्याला देवांची सेवा ही तर करायचीच आहे, पण त्यासोबतच आपले पूर्वज, आपले पितर जे आहेत त्यांची सुद्धा सेवा ही आपल्याला जरूर करायची आहे. इतर वर्षभर तर आपल्याकडून पितरांची काही सेवाही होत नाही, पण या पंधरा दिवसांमध्ये तर आपल्याला आपल्या पितरांची सेवाही जरूर करायचीच आहे. आपले पितर जर आपल्यावर संतुष्ट नसतील तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडचणी येतात, आपले कोणतेच काम हे व्यवस्थित पार पडत नाही आणि आपल्याला प्रत्येकालाच थोड्याफार का प्रमाणात होईना पितृदोष हा असतोच आणि या पितृदोषातून मुक्तता मिळण्यासाठीच आपल्याला आपल्या पितरांची सेवाही करायची असते आणि हीच संधी आपल्याला या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये मिळत असते. आणि या पितृपक्षामध्ये पितरांची सेवा करताना काही महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे आहेत आणि काही चुका या चुकूनही करायच्या नाहीयेत. चला तर मग आता आपण जाणून घेऊया की कोणते नियम हे आपल्याला पाळायचे आहेत आणि कोणत्या चुका या करायच्या नाहीयेत. या पितृपक्षामध्ये पितरांच्या तिथीनुसार जर आपण त्यांचे श्राद्ध केले आणि पितरांच्या स्मरणार्थ आपण जर काही दानधर्म केला तर आपले पितर हे संतुष्ट होत असतात, तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. असं केल्याने पितरांच्या ऋणातून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपले पूर्वज हे आनंदी होतात आणि आपले पूर्वज हे आपल्यावर आनंदी झाल्याने आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपल्याला आपल्या प्रत्येक कार्यामध्ये यश हे मिळते. त्यामुळे या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार आपल्याला श्राद्धविधी हा जरूर करायचा आहे आणि यथाशक्ती दानधर्मसुद्धा जरूर करायचा आहे. आणि जर तुम्ही तुमच्या पूर्वजांना तर्पण अर्पण केले तर ब्रह्मचर्याचे पालन तुम्ही नक्की करा. पूर्वजांना तर्पण करताना काळे तीळ, फुले, दूध, कुश पाण्यामध्ये मिसळून पितरांना तर्पण अर्पण करा. कुशचा वापर केल्याने पितर हे लवकर तृप्त होतात असं म्हटलं जातं. पितृपक्षामध्ये दररोज स्नान केल्यानंतर लगेच पितरांना जल अर्पण करा, यामुळे त्यांचे आत्मे लवकरच तृप्त होतात आणि ते धन्य होतात. पितृपक्षाच्या वेळी जर कोणी प्राणी किंवा पक्षी तुमच्या दारावर आले तर त्याला अन्न हे दिले पाहिजे. असं मानलं जातं की पूर्वज आपल्याला या स्वरूपामध्ये भेटायला येतात. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे कोणत्या ना कोणत्या रूप प्राणीच्या किंवा पक्षाच्या रूपामध्ये येत असतात. मग अशा वेळेस जर पितृपक्षामध्ये आपल्या दारावर जर एखादा प्राणी किंवा पक्षी आला तर आपण त्याला यथाशक्ती खायला हे दिलं पाहिजे आणि पिण्यासाठी पाणी हे सुद्धा दिलं पाहिजे. या संपूर्ण पितृपक्षामध्ये शाकाहारी अन्न हेच आपल्याला सेवन करायचं आहे. पितृपक्षामध्ये मांसाहार, मद्य इत्यादींचे सेवन हे आपल्याला चुकूनही करायचं नाहीये. पितृपक्षाच्या काळामध्ये आपण देवस्वरूप मानत असलेल्या पूर्वजांचे, पितरांचे स्मरण हे करत असतो आणि त्यांचे पूजन हे करत असतो. आणि या काळामध्ये जर आपण मांसाहार केला तर आपले देवस्वरूप पूर्वज हे आपल्यावर नाराज होऊ शकतात. त्यामुळे या पितृपक्षामध्ये चुकूनही मांसाहार हा तुमच्या घरामध्ये करू नका आणि त्याचप्रमाणे कुठलेही व्यसनसुद्धा करू नका. पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचं तिथीनुसार श्राद्ध करताना एक महत्त्वाचा नियम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे आणि तो असा आहे की जेव्हाही आपण आपल्या पितरांचे श्राद्ध हे करू तर ते आपल्याला दिवसाच करायचे आहे. सूर्यास्तानंतर श्राद्धविधी करणं हे चुकीचं आहे. त्यामागे साधे कारण हेच आहे की सूक्ष्मजीवांच्या रूपामध्ये पितरांना श्राद्धाचा नैवेद्य हा पोहोचावा म्हणून ते दुपारपर्यंतच केले पाहिजे. सूर्यास्तानंतर मनुष्येतर जीव विश्व झोपी जाते, त्यामुळे त्या काळामध्ये श्राद्ध करून काहीही उपयोग हा होत नाही. म्हणून जेव्हाही आपण आपल्या पितरांचं श्राद्ध हे करू तर ते आपल्याला दुपारपर्यंतच करायचं आहे. त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजेच पितृपक्षाच्या काळामध्ये श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीने श्राद्ध तिथीच्या दिवशी केस आणि नख हे चुकूनही कापायचे नाहीयेत. तसंच ब्रह्मचर्याचं सुद्धा त्या दिवशी पालन हे करायचं आहे. यामुळे आपले मन हे स्थिर राहून या दिवशी आपल्याकडून विधिवत पूजाही आपल्या पितरांची होत असते आणि आपण जी काही पूजा करतो ती आपल्या पितरांपर्यंत नक्कीच पोहोचते आणि म्हणूनच हा महत्त्वाचा नियम आपल्याला जरूर पाळायचा आहे. त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा नियम तो म्हणजेच की पितृपक्षामध्ये लग्न, मुंडन, साखरपुडा असे कोणतेही शुभ कार्य हे अजिबात करू नये किंवा नवीन गोष्टींची खरेदी सुद्धा करू नये. हा काळ अशुभ नाही तर विशेषतः आपल्या पितरांच्या स्मरणासाठी राखीव ठेवलेला आहे. त्यांच्या आशीर्वादाने शुभ कार्याची बोलणीही ठरू शकतात, मात्र ती पार पाडावीत ती केवळ श्राद्ध काळानंतरच, म्हणजे श्राद्धाचा पितृपक्षाचा काळ संपल्यानंतरच ती शुभ कार्य आपल्याला पार पाडायची आहेत. पितृपक्षाच्या काळात कोणताही नवीन व्यवसाय सुरू करणं हे सुद्धा शुभ मानलं जात नाही. त्यामुळे या काळात कुठलाही नवीन व्यवसाय हा आपल्याला सुरू करायचा नाहीये. पितृपक्षामध्ये यज्ञ, अनुष्ठान किंवा धार्मिक संस्कारही करू नयेत. त्याचप्रमाणे कोणाकडून उधार पैसे सुद्धा घेऊन कोणतेही कार्य हे करू नये. तसंच नवीन घर, जमीन, वाहन खरेदी सुद्धा या श्राद्ध पक्षामध्ये पितृपक्षामध्ये चुकूनही करू नये. मात्र त्याबाबतची बोलणी, सौदा पक्का करणं, पूर्वतयारी आदी सर्व इत्यादी गोष्टी तुम्ही या पितृपक्षामध्ये करू शकतात. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये कपडे, दागिने इत्यादी वस्तूही खरेदी करू नये असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांना वस्त्र हे दान केलं जातं आणि यावेळी अन्न आणि वस्त्र हे दान केल्याने आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात. पितृपक्षाच्या काळात पितरांसाठी आपण वस्त्र हे खरेदी करून ते दान करत असतो. त्यामुळे आपण स्वतःसाठी या पितृपक्षामध्ये चुकूनही नवीन वस्त्र हे खरेदी करू नका. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादींचे सेवन करणं हे सुद्धा निषिद्ध मानलं गेलं आहे. कारण या दिवसात कुठलंही तामसिक प्रकारचं अन्न हे आपल्याला चुकूनही सेवन करायचं नसतं. फक्त सात्विक अन्नाचं हे आपल्याला सेवन करायचं असतं. असं मानलं जातं की या दिवसांमध्ये सात्विक आणि साधं जेवण हे जेवावं, मसालेयुक्त पदार्थ हे टाळावेत, कारण श्राद्धाचा स्वयंपाक आपण नैवेद्य म्हणून ग्रहण करत असतो. त्यामुळे त्यामध्ये सात्विकताही असली पाहिजे, जेणेकरून अन्नावर वासना न जडता प्रसाद म्हणून त्याचे सेवन हे आपण करू. याकरताच आपल्याला या दिवसांमध्ये सात्विक अन्न हेच खायचं आहे, तामसिक अन्न हे चुकूनही ग्रहण करायचं नाहीये. त्याचप्रमाणे श्राद्ध पक्षाच्या काळामध्ये प्राणी किंवा पक्ष्यांना कधीही त्रास हा देऊ नका.
विशेषतः श्राद्ध पक्षामध्ये त्यांना अजिबात दुखवू नका, कारण या काळामध्ये आपले पूर्वज हे कोणत्याही प्राण्याच्या किंवा पक्षाच्या रूपामध्ये येत असतात. त्यामुळे या काळामध्ये कुठल्याही प्राण्याला किंवा पक्षाला आपल्याला कधीही चुकूनही त्रास द्यायचा नाहीये. तसं तर हा नियम आपण इतर वेळी सुद्धा पाळायचा आहे. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांचा सुद्धा आपल्याला अपमान हा करायचा नाहीये. आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींचा सन्मान हा करायचा आहे. आणि तसंच आपल्या घराच्या छतावर किंवा गॅलरीमध्ये किंवा टेरेसवर एका स्वच्छ भांड्यामध्ये पाणी, अन्न आणि गोड वस्तू या आपल्याला ठेवायच्या आहेत. तसंच या पितृपक्षामध्ये आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांची मदतही आपल्याला अवश्य करायची आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर आपल्या घरातला खडतर पितृदोष हा दूर व्हावा यासाठी महिलांनी आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी आणि कल्याणासाठी एक महत्त्वाचा उपाय हा करायचा आहे. तर तो उपाय काय आहे तर या संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याला सर्वांना पंचमहायज्ञ हे जरूर करायचं आहे. या पितृपक्षामध्ये हे पंचमहायज्ञ केल्याने आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्या मागे जो काही खडतर कठीणातला कठीण पितृदोष हा लागलेला असतो त्यातून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. तसंच जर हा पंचमहायज्ञ अगदी रोज आपल्याकडनं झाला पाहिजे, पण तुम्हाला जर इतर वेळेस वेळ मिळत नसेल तर यावेळेस तरी हा पंचमहायज्ञ जरूर करा. हा पंचमहायज्ञ कसा करावा यावर सुद्धा मी लवकरच व्हिडिओ हा बनवेल आणि त्याप्रमाणे तुम्ही हा पंचमहायज्ञ तुमच्या घरी करू शकाल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पितृपक्षाच्या काळामध्ये यथाशक्ती दानधर्म हा आपल्या पितरांच्या स्मरणार्थ जरूर करा. दानामध्ये सर्वात श्रेष्ठ दान अन्नदान, तर हे सुद्धा यथाशक्ती जरूर करा. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला कोणते महत्त्वाचे नियम हे पाळायचे आहेत आणि कोणत्या चुका या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीयेत, याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हे नियम पाळा आणि या चुका सुद्धा नक्की टाळा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.